नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्व मंगल विवाह संस्था दहिवडी यांनी श्री संत बाळूमामांच्या विचाराने प्रेरित होऊन वाचन आणि लेखन चळवळीला प्रेरणा मिळावी यासाठी साहित्यकृती पुरस्कार देण्याचं योजलं आहे. तर कोणते साहित्यकृती पुरस्कार देणार आहेत? एक काव्यसंग्रह, एक कथासंग्रह आणि एक Kadambari, हे तीनच प्रकार जे आहेत त्यात ते साहित्यकृती पुरस्कार देणार आहेत. एक काव्यसंग्रह, एक कथासंग्रह, एक Kadambari. आता त्यांचे नियम, अटी वगैरे काय आहेत ते ऐकून घ्या. हे पुरस्कार फक्त Marathi साहित्यकृतीसाठी देण्यात येतील. यासाठी कुठलंही प्रवेश शुल्क नाही, म्हणजे हे निःशुल्क आहे. आपली Kadambari, कथासंग्रह आणि काव्यसंग्रह एक जानेवारी दोन हजार एकवीस नंतर प्रकाशित झालेली हवी आहे. म्हणजे आता दोन हजार पंचवीस सुरू आहे, दोन हजार एकवीस नंतर प्रकाशित जर झाली असेल आपली Kadambari, कथासंग्रह, काव्यसंग्रह वगैरे तर आपण यासाठी पाठवू शकतो. या पुरस्कारासाठी स्वतंत्र कमिटी बनवली जाईल. निवड समिती म्हणजे ती कमिटी जी आहे त्याचा निर्णय पारदर्शक आणि अंतिम असेल. आपल्या साहित्यकृतीची एक प्रत पाठवायची आपल्याला, फक्त एक प्रत, ती आपल्याला पोस्ट किंवा स्पीड पोस्टनी पाठवायची आहे. पुरस्काराचं स्वरूप काय आहे? सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ, वृक्षरोप आणि रोख रक्कम इतकं त्यांचं पुरस्कार स्वरूप आहे. आपली साहित्यकृती पाठवताना त्यावर आपल्याला सर्व मंगल विवाह संस्था आयोजित साहित्य पुरस्कारासाठी असा उल्लेख करायचा आहे. पुन्हा ऐका, उल्लेख काय असायला पाहिजे? सर्व मंगल विवाह संस्था आयोजित साहित्य पुरस्कारासाठी असा उल्लेख त्यावर आवश्यक आहे. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत आपले काव्यसंग्रह, Kadambari किंवा कथासंग्रह? तर दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या तारखेपर्यंत आपल्याला पाठवायचं आहे. सातारा जिल्हा इथला हा पत्ता आहे. हा पत्ता आणि भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.